साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
गेल्या सहा महिन्यापासून कशा पद्धतीने कर्डिले साहेबाचं तोंडातून वक्तव्य राहायचं, कशा पद्धतीने वा-, वागायचे, म्हणून आम्ही माझ्या संघ आलेल्या काँग्रेस पक्षामध्ये आम्ही सर्वांनी थोरात साहेबांकडे जाऊन प्रवेश केला अडीचशे तीनशे लोकांनी, आणि आमचं सर्वांचं एक चिंतन शिबिर केलं सगळ्या कार्यकर्त्यांचं, तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करून म्हणून काँग्रेस पक्षामध्ये परत काम करायचा मी खरा निर्णय घेतलेला आहे. आणि हे करीत असताना गेल्या पाच वर्षे आपण सर्वांनी ज्यांना निवडून दिलं ते आपले आमदार प्राजक्त दादा तनपुरे, त्यांची कामाची पद्धत, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आम्ही हा निर्णय नंतर घेतला. आठ वाजता उठायचं, आवरायचं आणि नगरला जायचं. त्याच्यानंतर गेल्यानंतर जे कार्यकर्त्याची कामाची काम घेऊन गेल्यानंतर जी पद्धत होती काम करण्याची, त्या प्रकारच्या गोष्टी अनेक वेळा डोक्यामध्ये खटकटत होते. या आम्ही सुद्धा राजकारण केलं अनेक वर्षे. माझी आई नगर सेविका होती, वडील होते, कारखान्याचे डायरेक्टर होते. मी बापू साहेबांच्या विरोधात मला मी निवडून आलो नानांच्या आशीर्वादाने. पण कधी बी या तालुक्यामध्ये राजकारण राजकारण करीत असताना मित्रांनो, कैलासवासी बाबुरावदादा तनपुरे असो, काशीनाथ पाटील पवार असो, अण्णासाहेब कदम असो, सर्जेराव पाटील गाडे असो, कैलासवासी रामदास पाटील धुमाळ असो, यांच्या राजकारणाचे एकमेकाचे संघर्ष अनेक वेळा झालेत. या तालुक्यामध्ये अनेक वेळा एकमेकाच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये नाना उभे राहिले. पण या गोष्टी या तालुक्यामध्ये ज्या वेळेस रामदास कैलासवासी रामदास पाटील धुमाळ राहुरी कारखान्याच्या संदर्भामध्ये पंचेचाळीस कोटी रुपयाचा ड्राव दिल्यानंतर या माणसाने नानांना काय वागणूक दिली, त्या टायमाचे नानाचे वाक्य आमच्या ध्यानात होते.
महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे आज नगर जिल्ह्याची जी गदा आली त्या टायमाला दादांचे आशीर्वाद असल्याशिवाय या ठिकाणी हे घडलेलं नाहीये. पीर कैलासवासी पीर मोहम्मद आतार त्याला सुद्धा दादांनी दत्तक घेतलं होतं. आमचे मित्र पुंजा आगाव त्यांनी सुद्धा या ठिकाणी सुवर्णपदक विजयला मिळालं होतं, त्याला त्याला सुद्धा दत्तक कारखान्याने त्यावेळेस घेतलं होतं. मग लाल मातीमधले जे दंड थोपडणारे जे पैलवान आहेत ना, ते खरे इथं गुलाब बर्डे बसलेले आहेत. भाई एकदा उठून तुम्ही सांगा हात जोडून, कारण की या माणसाचे माझे या एक्क्याऐंशी सालापासून संबंध आहे. एक गरीब घराण्यातला असला तरी मी या गुलाबबाईचे मी सुद्धा कपडे धुतलेले मित्रांनो. मैत्री तालुक्यामध्ये करणाऱ्याने केलं आहे, तुम्ही कोण विचारणार आम्हाला? रामदास पाटील धुमाळांनी केलेलं आहे. राहुरी कारखान्याच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर हे स्टेज आज या ठिकाणी नाही आहेत. ज्या वेळेस तो प्रसंग येईल त्यावेळेस त्याचे उत्तर शंभर टक्के दिले जाणार आहेत. अनेक या ठिकाणी प्रश्न सांगायसारखे आहेत. काय तर म्हणे परवा दिवशी आम्ही फेरीत होतो हर्षदादांनी, त्या ह्या रोडची फेरी चालू होती नवी पेठेमधली. कोण येतो प्रचाराला ह्या तालुक्यामध्ये? सर्वजण प्रचार करीत असतात, आतापर्यंत सर्वांनीच प्रचार केलेले आहेत. कोण म्हणतं या ठिकाणी प्रचार करून देत नाही? आमच्या मुलांना संशय आला, तुम्ही नगरचे लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लोक एखाद्या घरात जर जात असले, तुमची त्या मतदाराशी कोणाची ओळख नसली, तुमचे जर कार्यकर्ते प्रमुख असले ते जर प्रचार करीत असले तर कोणी कोणाला अडवलं नाही आजपर्यंत. कर्डिले साहेब नांदूरच्या सभेमध्ये बोलले, ती व्यक्ती कोण होती त्या ठिकाणी? कोणाच्या ओळखीचे नाही. एखाद्या वार्डमध्ये गेल्यानंतर पंधरा पंधरा वीस वीस लोक ओळखीचे नसल्यानंतर माणसाला थोडंसं वाटतं ना, दोन घरं घ्यायचे, चार घरं सोडायचे, प्रचाराची ही पद्धत असते का? त्या टायमाला पत्रकार मीडियावाली ते मला विचारलं त्यांनी शनी मंदिरापाशी, तोपर्यंत मला कुठलीच गोष्ट माहिती नव्हती. मग कर्डिले साहेब भाषण करतात, काही गुंड आले आणि आमच्या लोकांना दम दिले. अहो कर्डिले साहेब, त्या ठिकाणी माझा मुलगा प्रतीक होता, मग पंधरा वर्ष तो गुंड होता का या ठिकाणी तुम्ही मतं मागवत होते माझ्या संघ? त्या ठिकाणी नंदू तनपुरे होता. मग अनेक मुलांना भाषामध्ये जरा उग्रण भाषा केली.
मग नंदू तनपुरे गेल्यानंतर कोणाला काय काय भाषा वापरली ते जाऊ दे, ही बोलायचा विषय नसतो. पण मी त्या ठिकाणी सगळे जमलेल्या कार्यकर्त्याला विनंती केली, आपल्याला आपला प्रचार करायचा आहे, आपण आपला प्रचार करायला जाऊया, या ठिकाणी कोणी थांबू नका.